महाराष्ट्र राज्य देशात आघाडीचं प्रगतीचं राज्य म्हणून ओळखलं जातं. याच राज्यातील मुंबई, पुणे आणि नाशिक या सुवर्ण त्रिकोणावर आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणावर होते. हे तीन शहरं एकमेकांना जोडण्याचा आणि दळणवळण सुविधा उच्च प्रतीची करण्याचा शासन सर्वतोपरी प्रयत्न करतंय. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेमुळे दोन शहरातील चार ते पाच तासांचं अंतर अवघ्या दोन ते अडीच तासांवर आणण्यात आलं. त्यानंतर मुंबई नाशिक हायवेचं काम पूर्णत्वास आलं आणि साडेचार ते पाच तासांचं अंतर अवघ्या तीन तासांवर आणण्यास सरकारला यश आलं आणि दळणवळणाचा मार्ग सुकर झाल्यानं औद्योगिक, पर्यटन, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आर्थिक प्रगतीही इथं झपाट्याने झाली. याच धर्तीवर सुवर्ण त्रिकोणाचा कर्ण मजबूत करण्याचा विचार तत्कालीन सरकारनं घेतला. राज्य आणि केंद्रानंही त्याला हिरवा कंदील दाखविला. मग सुरू झालं जमीन अधिग्रहणाचं काम. बऱ्याच शहरातून, गावातून, खेड्यातून जसं सहकार्य मिळालं तसा विरोधही झाला. सरकारनं विरोध करणाऱ्यांचं शंका निरसन करून नाशिक पुणे महामार्गाचा प्रश्न निकाली काढला आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली. दिवस रात्र काम युद्ध पातळीवर सुरू झालं. वर्ष दोन वर्ष झाली, वळण रस्ते सरळ झाले, उंच सखल भाग सपाट झाला. असंच प्रगतीपथावर काम सुरू असताना अचानक कुठे माशी शिंकली ठाऊक नाही, पण महामार्गाच्या कामाला अचानक खीळ बसली. बऱ्याच ठिकाणी एका बाजूच्या रस्त्याचं काम पूर्ण झालंय, दुसऱ्या बाजूचं काम सुरू झाल्यानं दोन्हीकडील वाहतूक पुन्हा एकाच बाजूने वळविण्यात आली आणि त्यामुळे आट्यापाट्यांचा खेळ सुरू झाला. सिन्नरच्या आमदारांच्या प्रयत्नानं नांदूर शिंगोटेपर्यंतचं काम प्रगतीपथावर आहे. संगमनेरचे आमदार बाळासाहेब थोरात यांनी अगोदरच बायपासचं काम पूर्ण करून कर्तव्य दक्षतेचा परिचय दिलाय. करे घाटातलं काम पूर्णत्वास येत आहे आणि चंदनापुरीच्या तसेच एकल घाटाचं काम सुरू होण्याच्या मार्गावर आहे. संगमनेरची अर्थात नगर जिल्ह्याची हद्द संपताच महामार्गाच्या कामात कमालीचा संथपणा आलाय. आळेफाटा, नारायणगाव, मंचर आणि खेड या शहरात वाहतुकीची कोंडी आजही त्रस्त करते. वास्तविक या परिसरातल्या आमदार, खासदार आणि पालकमंत्र्यांनी लक्ष घातल्यास हा महामार्ग लवकरच पूर्ण होऊ शकतो आणि वाहनधारकांची अडथळ्यांची आणि आटापाट्यांची शर्यत संपू शकते. यामुळे शेकडोंचे प्राण महामार्गावर गेले आहेत. हा जीवघेणा प्रवासही थांबेल, पण त्यासाठी हवे प्रबळ इच्छाशक्ती आणि राजकीय वजन. लोकप्रतिनिधींकडे राजकीय वजन असेलच, पण त्यांनी जर प्रबळ इच्छाशक्तीचा प्रत्यय दिला तर अवघ्या काही महिन्यात पुणे नाशिक महामार्गावरील प्रवास सुकर, सुरक्षित आणि वेळेची बचत करणारा असेल, यात मात्र शंका नाही. सी न्यूज साठी प्रतिनिधी संतोष पाचपुते, मंचर.